रॅन्डम मुलीला तू एका पुढे प्रपोज करू नको भाई, मानतो.
ओ भाई विषय हा एकदम विषय भाई विषय की माझ्या मित्रांनी इथे चॅलेंज केलंय की काय बोलायचं माहिती आहे का, इथे रॅन्डम म्हणजे जसं की कोणतीही समोर एक जर मुलगी आली तिला प्रपोज करायचं.
फुल ट्रिप स्पॉन्सर भाई,
आणि माझ्या मित्रांनी अजून परत वाटतं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट भावानो, माझ्या मित्रांनी वाटतं अजून challenge accept केलं का नाही?
लाजतो याचा अर्थ तो. Open challenge, open challenge.
थांबा ओपन. भावानो तुम्ही बघू शकता हे काय आहे, काय आहे, काय आहे ते, काय रे, काय रे, मला नाही माहिती काय रे, काय कशाला.
Castle castle.
तर नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय एक अनुभव घ्यायला आणि माझ्या आज सोबत असणार आहे GoPro. तरी तुम्ही बघू शकता आता
जायचं कुठे त्या आधी सांग.
<laughs> हाईड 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 लोकेशन. आमच्या तीन बाईक आहेत इथून आणि आमचा फर्स्ट रायडर हा बघा <laughs> रायडर. तर चला आता मग आम्ही इथून निघतोय, बाकीची शूट असेल ते आम्ही डायरेक्टली लोणावळ्याच्या पुढे करू. चला मग. तर नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलोय वर्सोली बीचवरती alibag इथे. तर तुम्ही बघू शकता आता आपल्याकडे तीन बाईक आहेत, तीन बाईक सोबत आपल्या हा बीच आहे आपल्यासमोर. ओके, जरा जवळ आहे, जवळ आहे, जवळ आहे, थांबा थांबा थांबा, एवढा पण नको लांबला. आता बघा इथून नजारा कसा दिसतोय बघा एकदम तुम्ही. हा बघा, हा एकदम मौसम आहे, एकदम वाईब एकदम. इकडे रेड अलर्ट सांगितलं होतं वाटते, पण इकडे रेड अलर्ट दिसत नाही, आबाळ आबाळ फक्त दिसतंय. तर आता आमच्या इकडे सर्व शूट झालेलं आहे. स्टार्टिंग जसे की आम्ही पहिले फोटो काढले आमचे, कारण की नंतर सनसेट जातो. तर आता तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इकडे पब्लिक आहे, इकडे इकडे पब्लिक आहे, भरपूर पब्लिक आहे. आणि आज माझ्या मित्राचा बड्डे, तर ह्याचा बड्डे त्यासाठी आम्ही इकडे आलो होतो.
Battery down, battery down.
आणि हा बोल तुला.
Thank you for the my premium gift. भावानं मला गिफ्ट कसं दिलं माहिती आहे? पूर्ण टाकी फुल केलं. तू चल, ते पेट्रोल मी टाकतो.
हो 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 हो, हे चुकीचं आहे, हे चुकीचं, भरपूर चुकीचं करत होतो, कारण की त्याला फक्त आम्ही फिरायला आणले. हा
मला गिफ्ट मिळालं, संपलं.
हा भावा असं नाही, असं नाही, असं नाही, हे चुकीचं करत
भावाचा बर्थडे आज. गिफ्ट काय दिलं माहित आहे? भावाने आम्हाला बीच
टाकी फुल केली.
होते.
वरती घेऊन आले, बीच वरती.
तर हा आहे आपला सर्व इकडचा नजारा.
आता इथून आम्ही त्या स्पॉटला तिकडे जाणार आहे, तिकडे बघूया काय आहे ते. चला मग आता निघतो आम्ही इथून, भेटूया पुढे. बघू शकता तुम्ही आता. थांबा जरासं, हे जरा मी क्रॉस करून घेतो आणि तुम्हाला परत भेटतो.
A few moments later.
हा तर मित्रांनो, तुम्हाला बोललेलो परत भेटतो मी. तर आता इथे जमिनीवरती उतरलो आहोत आम्ही दगडावर ना. तर बघू शकता तुम्ही पाणी बघा भरती. तुम्हाला बोललो 100% इकडे येते, जवळजवळ पाणी येते. आणि इकडे कार आहेत, आपल्या बाईक त्या फोर व्हीलर सारख्या. हा बाई विषय आहे का माझ्या मित्रांनी. तर बघा इथे, आणि हे दोघं चाललेत पुढे गोप्रो लावून, आम्ही इकडून आहे.
गाडी बघा, गाडी कशी लावलेली आहे.
आणि हा नजारा इकडचा. तर आता इकडे आलोय. कुठे आपण तिकडेच फिरतो अजून पण. माझा मित्र कुठे माहीत नाही. हा ये यू. तर आता सर्व इकडेच जे सनसेटचा आता दिसत नाही का आम्हाला, तरी पण म्हणजे आम्ही आलो उशिरा भरपूर, त्यामुळे आम्हाला सर्व काही भेटलं नाही इकडे.
सगळ्यांच्या मागे लपलाय.
कारण आमचं प्लॅनिंगच नव्हते कुठं आम्ही बाहेर जाणार आहे म्हणून.
बाकी काय इश्यू नाही आहे, कारण याचा बड्डे होता, तो आम्हाला आधी काय बोलला होता माहिती, कोल्हापूरला जायचं आहे, आमचं गोप्रो घ्यायचं होतं त्यामुळे. पण गोप्रो आम्ही तिकडून घ्यायचं कॅन्सल केलं, आता इकडे घेतला आम्ही, पुण्यामध्ये घेतला, आम्हाला इकडे भेटला.
तर त्या मित्रांनी आम्हाला इथं म्हणजे गिफ्ट, सॉरी
तर आता हे दोघं इकडे चालू आहे अजून त्यांचं, आणि माझं इकडे चालू आहे.
बर्थडे गिफ्ट ना, बर्थडे सरप्राईज.
ए थांबा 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 थांबा, यो
हा
स्क्रीन बंद झाली.
आलोय.
नाही नाही बंद
म्हणूनच तू पाठी आहेस, म्हणूनच तू पाठी आहेस.
असं ट्रोल नको करू रे मित्र.
हा तर मित्र हो, तर आम्ही जात आहोत पुढे. चला मग, कमॉन गाई, जायचं ना पुढे, जायचं ना मग, चला ना,
जायचे पण दाखवणार कसं मी ह्याच्याने काढतो ब्लॉग असं, नंतर असं दाखवतो.
चला. हा चला,
बॅग आहे का भाई? भाई बॅग घेऊन चला 2 दिवसात बॅगमध्ये.
यो कुठे, चला
मी मध्ये कसं राहतात
यो.
जावा तुम्ही, जावा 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 जावा.
<laughs> ये बाबडो, मला वाटत नाही आपण पुढे जाऊ शकतो. ह्याच्या
मित्रांनो, मी आता पाण्याच्या लाटीच्या जवळ जाणार आहे.
भाई आपण पडू.
बघू काय होतंय. हे बघा पाय बघा, बहुत जोरात होतोय आणि मला जोरात आला.
ए ए भाई, भाई आला भाई, हे बघा आला पण पाणी. भावानो तुम्ही बघू शकता हे काय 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 ते काय रे, काय ते मला ना माहिती काय रे, काय कॅसल आहे.
कॅसल कॅसल कॅसल. हा बांधलेलं ते तोडलाय.
हो तर इथे कॅसल बांधलं होतं, तर तुम्ही बघू शकता आता.
हॅलो.
तर आता काय इकडे फिरण्यासारखं मला काही अजून काही वाटत तर नाही आहे. तर आम्ही इकडे फिरतोय. तर इथं कॅसलवर ना मला इकडे कॉल येतात आता सर्व इकडे, इथे चेक करतो मी आणि परत बॅक येतो. मित्रांनो तर आता आम्ही ही शूट केली आणि आम्ही तिघे जण दिसतो इकडे. आता बघा यो. तर हा जो पॉईंट होता तो पॉईंट घेत होतो आम्ही. इकडून गाड्या बेड्या येतात अजून पण. तर आता नेक्स्ट स्टॉप आता आम्हाला वाटतंय आम्ही डायरेक्टली आता इथून निघू डायरेक्टली तिकडे पुण्याला जायला, कारण की भरपूर टाईम झाला आता आम्हाला इकडे. तर बघू आता 5-10 मिनटं थांबू आम्ही आणि निघू इथून आता. तर ब्लॉग अजून काही एंड होत नाही, एंड बघू कसं काय होईल ते सांगू तुम्हाला.
एवढा जर दम असेल ना, इथलं रॅन्डम म्हणून तू एका फक्त प्रपोज करून दाखव भाई, मानतो.
ओ भाई विषय हा एकदा विषय भाई विषय की माझ्या मित्रांनी इथे एक चॅलेंज केलंय की काय बोलायचं माहिती आहे का, इथे रॅन्डम म्हणजे जसं की कोणतीही समोर एक जर मुलगी आली तिला प्रपोज करायचं.
फुल ट्रिप स्पॉन्सर भाई, फुल. मी एक
आणि माझ्या मित्रांनी अजून परत वाटतं एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट भावानो,
लाजतो याचा अर्थ तो.
मला एक सांग,
माझ्या मित्रांनी वाटतं अजून challenge accept
Open challenge,
हे बघ
केलं का नाही? ओपन challenge आहे भाई,
open challenge येतो.
चॅलेंज, भावाने
ओपन चॅलेंज.
हा बोलतो की मी लाजत नाही.
असं चॅलेंज दिलेलं आहे की एका मुलीला जाऊन प्रपोज मारायचं, जे की आपल्याला होणार नाही.
हा भाई ऍक्सेप्ट नाही केलं, ऍक्सेप्ट नाही केलं यांनी.
तू मग डरपोक आहे, तू चॅलेंज रिजेक्ट करतोय, तुला ट्रिप नको
प्रपोज मारेल का? येड आहे का तू?
रायडर
आहे.
24 दिनूनी हे चॅलेंज ऍक्सेप्ट नाही केले कारण की त्याच्यामध्ये गट्स नाहीत, गट्स.
मी लाजत नाही कधी.
<laughs> हो ना. चला आता आम्ही चाललो घरी. तर आता आम्ही पहिला आमच्या गाडीच्या इथे जाऊन बाकी तुम्हाला सांगतो. चला मग. तर मित्रांनो आता आम्ही इथून इथे 5 मिनटं जरा बसलो होतो या स्पॉटमध्ये. तर आता आम्ही इथून चाललो परत आता घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून सांगा मला. आणि तुम्हीही ते व्हिजिट करा, पण सध्या आता करू नका कारण की तुम्ही बघू शकता पाणी इथपर्यंत येते. तर जरा सावधान बाळगा, कारण की सध्या पुढे काय सांगता येईल माहिती नाही, पाऊस पण पुढे पडणारच भरपूर, त्यामुळे. तर आता आम्ही इथून चाललो आता परत घरी पुण्यामध्ये. चला मग ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.